I News.
Baglan तालुक्यासह satana शहरात गेल्या आठ दिवसांपासून देखभाल दुरुस्ती व परतीचा पाऊस येण्यापूर्वीच तासनतास विद्युत पुरवठा खंडित होत आहे. शेतकरी, व्यापारी, विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात यामुळे नुकसान होत आहे. वीज पुरवठा बंद केला जात असल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर फटाके फोडून, गुलाल उधळीत, साखर वाटून अधिकारी व कर्मचाऱ्यांना धोत्र्याचे फूल देऊन गांधीगिरी स्टाईलने आंदोलन छेडले. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून satana शहरासह तालुक्यात वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. पाऊस येण्याच्या अगोदर होत असलेल्या गरमीमुळे हैराण झालेल्या नागरिकांसह रुग्णांना भारनियमनामुळे त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच तालुक्यातील गावांमध्ये शेतकरी कांदा लागवड करीत आहेत. पावसाने उघडीप घेतल्याने उन्हाचा तडाखा देखील वाढला. यामुळे कांदा लागवड झाल्यावर लगेच कांद्याला पाणी भरावे लागत आहे, अन्यथा कांदे उन्हामुळे जळून जाण्याची भीती आहे. यामुळे शेतकरी वर्गात तीव्र स्वरूपाची नाराजी व रोष निर्माण झाला आहे. व्यापारी वर्ग, थंड पेय विक्रेते यांनाही भार नियमनाचा त्रास सहन करावा लागत आहे. विद्यार्थ्यांचा परीक्षा कालावधी जवळ येऊ लागल्याने दिवसासह रात्रीची तासनतास लाईट बंद असते. यामुळे विद्यार्थी अभ्यासापासून वंचित राहत आहेत, तर हृदयविकार, रक्तदाब आदी आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांचे हाल होत आहेत. शहरासह तालुक्यातील नवीन विद्युत खांब टाकणे व कालबाह्य तारा बदलून एबी केबल टाकणे या कामांसाठी तासनतास वीज पुरवठा खंडित केला जातो. तर गेल्या तीन दिवसांपासून पाऊस येण्याची चाहूल लागताच वीज पुरवठा बंद केला जातो. यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. देखभाल दुरुस्तीची होत असलेली कामे निकृष्ट दर्जाची होत असून अधिकारी व ठेकेदार देयक लाटण्याचा प्रकार करीत आहेत. देखभाल दुरुस्ती केलेल्या कामांची चौकशी व्हावी, वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी पदाधिकाऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात फटाके फोडून, गुलाल उधळत, अधिकारी व कर्मचाऱ्यांना साखर देऊन, धोत्र्याचे फूल देत अनोखे आंदोलन करीत वीज पुरवठा सुरळीत करून निकृष्ट कामांची चौकशी करावी, अन्यथा लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, शहर कार्याध्यक्ष भारत खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष संदीप वाघ, फहीम शेख, संदीप भामरे, रणधीर मोरे, सयाजी मांडवडे, सागर पवार, हेमंत मगर, अनिल पाटील, रवींद्र शिंदे, बापू मोरे, सलीम मंसुरी आदी उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.